पत्रकारांच्या निमित्ताने या ठिकाणी एवढंच सांगेल की 20-22 कुटुंब त्या ठिकाणी राहत असताना ती जी घटना झाली, त्या ज्या महिला त्या ठिकाणी तुमच्या चॅनलवरच आम्ही पाहिल्या का रात्रीतून 20-25 महिला त्या सगळ्यांना आवरत होत्या. या नेत्याला जाऊन तथाकथित नेत्याला सांगितलं होतं का असा असा आमच्यावर अन्याय होतोय, आणि ते सगळं बाजूला असताना फक्त त्या ठिकाणी पोलिसांना एकच आरोपी दिला जातो, त्याला बाहेरून बाकी सगळ्या कुटुंबाला बाजूबाजूला शेड आहे, या सगळ्या कुटुंबाला कुठून कड्या लावल्या, कोणी लावल्या, पोलिसांना का कधी कळवायचं, त्याच्यात हत्यारं कुठली वापरली, हे तुम्हाला वेळेला अजून खूप काही घटना आहे. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं का की अजून खूप काही व्हिडिओ माझ्या दृष्टीने येतील, अजून काही वेगवेगळ्या गोष्टीचा येतील, आम्हाला तर काही माहिती नव्हतं. आता जनसामान्यच या ठिकाणी सांगायला लागलं, कारण कालपर्यंत तुमच्यावर नामदार वळसे पाटलाचं आणि समाजामध्ये एक याची छाप होती, म्हणून लोक दबक्या आवाजाने बोलत नव्हते, पण आता मटेरियलच्या मटेरियल या ठिकाणी आणून दिलेलं आहे. आजच्या या पत्रकार परिषदेत मी एवढंच सांगेन की या सगळ्या गोष्टीचं याचं जनतेसमोर मांडल्या पाहिजेत. जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी तुम्ही आहात का या सगळ्या टिंगलटवाळ्या करायला तुम्ही तालुक्यात निघालेला आहात का तुम्ही या ठिकाणी कोणाचे पपेट म्हणून आलेला आहात की जनतेचं काय होईल ते होईल, काय एकदा कुठून बोगदा जायचं आणि कुठून पाणी जायचं त्याच्यासाठी मला काही देणं घेणं नाही. मला फक्त माझी आमदारकी येन तेन केन प्रकारे अशा प्रकारे एक चित्र निर्माण करून मला मिळवण्याचं, लोकांची दिशाभूल करायची. पण अनेक ठिकाणी या ठिकाणी त्याच्या परिसरातले लोक त्यांना जाणतात, अनेक लहान लहान शेतकऱ्यांवर कसे कसे अन्याय केले, अत्याचार केले. काल परवा आम्ही तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून एक पाहिलं, एक गरीब बिचारा दुकानदार तो किती तळवळून त्या ठिकाणी त्या नावाविषयी बोललं की तू काय सांगतो, असे खूप शेतकरी त्या ठिकाणी आता बाहेर आलेले आहेत. माझ्या ज्याच्या मनगटात दम असेल त्यांनीच या गावात राहावं, अशा प्रकारच्या भावना त्या सगळ्या परिसरामध्ये आहे आणि या गोष्टी समाजासमोर आणाव्यात, मतदारांसमोर आणाव्यात, म्हणून आजची ही पत्रकार परिषद होती. त्यामुळं या ठिकाणी आपण योग्य प्रमाणे त्याला समाजापर्यंत पोहोचवावी एवढं बोलून मी माझी आजची पत्रकार परिषद संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
शाहसाहेब,
आता तुमचं सगळं आता तुम्ही उद्या घ्या ना, उद्या हो, एक मिनिट बंद कर जरा.
शाहसाहेब,
ते नानांचे खूप मुद्दे मी येऊनच दिलेले आहे, म्हणजे त्यांचे सेपरेट मुद्दे आहेत.
नाही, तुम्हाला काही प्रश्न विचार एक दोन होते की देवेंद्र, सॉरी,
हां,
विद्यमान उमेदवार निकम ही विधानसभेची निवडणूक कुठेतरी भरकटवतात का? काही वैफल्यग्रस्त आहेत का? निवडणूक विधानसभेची मुद्दे म्हणतात वेग संस्थेचे, शरद बँकेचे, एवढे वर्ष ते सोबत होते, त्यांच्या हे लक्षात आलं नाही का? देवदत्त निकम यांना पराभव डोळ्यासमोर दिसतोय म्हणून वेगवेगळे मुद्दे काढतात का? तुम्ही तुपावाले आहेत, हे आंबेवाले आहेत, एवढे वर्ष त्यांना माहीत नव्हतं का?
मला असं वाटतं त्यांना मुद्दे हे कळतच नाही आहेत की नामदार साहेबांनी ज्या पद्धतीचा विकास मांडलेला आहे आणि पुढचं देखील विजन या ठिकाणी मांडलेलं आहे, राहिलेले प्रश्न देखील नामदार साहेबांनी आतापर्यंत त्यांनी सोडवलेले आहेत, राहिलेले प्रश्न देखील त्यांचीच सोडवण्याची धमक आणि कुवत आहे ही त्याला माहिती असल्यामुळं या ठिकाणी त्या मूळ प्रश्नाला बाजूला ठेवून असं वाटतं की ही या ठिकाणी खेळ मांडला म्हणजे लोक ऐकतील आणि माझा या ठिकाणी संस्थांवर खूप काही असं आहे असं मांडलं की ते त्या ठिकाणी त्याला अपेक्षा आहे की अशा पद्धतीने मला लोक स्वीकारतील.